भरपूर पाऊस असला की आपल्याला कसं मस्त असं चमचमीत खावंसं वाटतं ना, मग आज आपण हॉटेल स्टाईल शेव भाजी कशी करायची ते बघूया. मस्त चमचमीत तिखट अशी ही शेव भाजी होते आणि अगदी पाच मिनिटात होते बरं का, कारण आपण यामध्ये छान अशी ग्रेव्ही वापरलेली आहे. मस्त अशी एक बेसिक ग्रेव्ही आपण करून ठेवायची. ही ग्रेव्ही दोन महिने सहज टिकते आणि यापासून आपल्याला वेगवेगळ्या भाज्या करता येतात. पनीरची भाजी असू देत, मिक्स व्हेज असू देत किंवा हॉटेल स्टाईल शेव भाजी असू देत, अगदी कुठल्याही भाज्या पाच मिनिटात तयार. ही ग्रेव्ही कशी करायची ह्याचा व्हिडिओ आम्ही आधीच्या एपिसोडमध्ये शेअर केलेला आहे आणि ह्या ग्रेव्हीपासून मस्त हॉटेल स्टाईल शेव भाजी कशी करायची हे आता आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. ही हॉटेल स्टाईल शेव भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अगदी ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता, मस्त लागते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे स्वागत आहे. आता मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये हळद, हिंग घालायचा आणि थोडा कढीपत्ता घालायचा. तसेच आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं. आता इथं मी बेडगी मिरचीचं तिखट साधारण एक चमचा घातला आहे आणि आपण तयार केलेली ग्रेव्ही ही यामध्ये घातली आहे. ही बेसिक ग्रेव्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करायची ह्याचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता ही ग्रेव्ही तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. साधारण हा एक डाव मी ग्रेव्ही इथं वापरलेली आहे. आता इथं मी चार ते पाच जणांसाठी भाजी करत आहे, त्यामुळं इथं मी एक डाव ग्रेव्ही म्हणजेच साधारण एक कप ग्रेव्ही वापरली आहे. ह्याच अंदाजाने तुम्हीसुद्धा प्रमाण ठरवू शकता. आता एकीकडं मी साधारण तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी आपण यामध्ये घालून घेऊ. पाणी शक्यतो गरमच घाला बरं का, त्याच्यामुळे तर्री छान येते. बघा इथं किती छान तर्री आलेली आहे. आणि ही जरा पातळच भाजी असते, कारण नंतर जेव्हा आपण त्यात शेव घालतो तेव्हा ही भाजी दाटून येते. बघा इतपत पातळ आपण ह्याचा रस्सा करून घ्यायचा आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ घालायचे, पण ग्रेव्हीमध्ये मीठ आहे बरं का, त्यामुळे अंदाजानेच मीठ घाला आणि मस्त दोन ते तीन मिनटं हे छान उकळून द्या. मग काय, मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आणि ही जी जाड शेव मिळते ती शेव यामध्ये घालून घ्यायची. तसं शेवभाजीची वेगळी लाल तिखट जाड शेव पण मिळते बरं का. जर तुम्हाला भाजी अजून झणझणीत हवी असेल तर तुम्ही ती शेवसुद्धा वापरू शकता.
शेव घातल्यानंतर एकदाच फक्त आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आणि लगेचच ही गरम गरम भाजी सर्व करायची. बघा, शेव घातल्या घातल्या लगेच गरम गरम भाजी सर्व करा, नाहीतर शेव त्या रस्स्यामध्ये भिजून अगदी त्याचा लगदा होतो. बघा, आपली हॉटेल स्टाईल मस्त झणझणीत शेव भाजी तयार आहे. किती पटकन झाली ना, ना कांदा चिरावा लागला, ना टोमॅटो, ना कुठले वाटण, आपली ग्रेव्ही तयार आहे, त्यामुळे पटकन अशी ही शेव भाजी तयार झाली. ही भाजी आता पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा अगदी ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हीसुद्धा ती ग्रेव्ही आणि ही शेव भाजी दोन्ही करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा, स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त छान सोप्या साध्या तसेच पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.